तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. वरळीच्या महालक्ष्मी S R A बिल्डिंगमध्ये मागील काही दिवसांपासून साधारण आठवडा झाला वीज आणि पाणी नव्हतं, त्यामुळे स्थानिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. लोकमत मुंबईनं या सगळ्याचं वार्तांकन केलं होतं आणि दोन दिवसातच इथल्या स्थानिकांचा हा जो प्रश्न आहे तो मार्गी लागला होता, तो सुटला होता. याच महालक्ष्मी अपार्टमेंटमधले काही नागरिक आपल्यासोबत आहेत. नेमकं हे सगळं कसं झालं होतं आणि काय याची दखल घेण्यात आली?
या ठिकाणी अ, लाईट गेलेली होती, सात दिवसापासून लाईट नव्हतं, त्याच्यामुळे लोक जनरेटरवरती अ, प- हे पाण्याचा आणि अ, ज लिफ्टची व्यवस्था होती. परंतु अ, नंतर अ, आपण जी बातमी बनवली लोकमतनी, मुंबई लोकमतनी, त्याच्यामुळे त्याचा इफेक्ट झाला आणि या ठिकाणी या विभागातील नगरसेवक येऊन गेले आणि त्यांनी मग अ, मुख्यमंत्री कार्यालयाला स- त्यांच्या वडिलांच्या मा- मार्फत जे आमदार आहेत कॉन्टॅक्ट केलं आणि लाईट चालू करायला सांगितली. परंतु असा प्रश्न पुन्हा पुन्हा निर्माण होईल याची सगळ्या संबंधितांनी काळजी घ्यावी असंच मला वाटतं.
अ, तुम्ही इथे राहताय तर अ, एकूण ही सगळी जी दखल आहे ती केव्हा घेण्यात आली आणि इथे स्थानिक नगरसेवक आले त्यांनी काय सांगितलं?
इकडे सात दिवस लाईट नव्हती पहिले सर्वप्रथम तर. त्यानंतर इकडे मनसेचे उपाध्यक्ष होते, त्यांनी लाईट आणि पाण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, त्यांनी जनरेटर दिले आम्हाला. त्यानंतर शेवटी आता परवा कालची गोष्ट आहे, स्थानिक नगरसेवक आले होते, त्यांनी सी एमशी बोलले, सी एम कार्यालयामधून त्याला जी एमला फोन गेल्यानंतर मग तिथून पुढे सूत्र हरली वगैरे. पण इथून पुढे असं काही होऊ नये अशी आमची सर्वांची इच्छा आहे वगैरे. कारण इकडे खूप लहान मुलं आहेत, शाळेमध्ये जातात, वयस्कर अ, महिला आहेत, ज्या प्रेग्नंट महिला आहेत त्यांना खूप त्रास होत होता. अशा गोष्टी होऊ नये एवढंच फक्त बस.
मुंबईसारख्या ठिकाणी एक आठवडा झाला एका इमारतीला वस एका इमारतीमध्ये लाईट आणि पाणी नव्हतं आणि त्यामुळे जी नागरिकांची गैरसोय होती तर ती मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती आणि या सगळ्याचं वार्तांकन लोकमत मुंबईच्या माध्यमातून झालेलं होतं आणि यानंतरच स्थानिक नगरसेवक इथे आले आणि स्थानिक नगरसेवकांनी सुद्धा या संपूर्ण प्रकरणी लक्ष दिलं होतं. पण ज्या काही मूलभूत गरजा आहेत नागरिकांच्या, जर त्यासुद्धा मुंबईसारख्या शहरामध्ये त्यासाठी सुद्धा जर स्थानिकांना, रहिवाशांना जर का प्रतीक्षा करावी लागत असेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. समाजातले आणि लोकांचे असेच प्रश्न संबंधित प्रशासनामार्फत किंवा संबंधितांमार्फत पोहोचवण्याचं काम यापुढेही लोकमत मुंबई नक्कीच करेल. निधी पेडणेकर, लोकमत मुंबई, वरळी.